महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, शेतकरी, शेतमजूर, गोर गरीब, दीन दलित, युवक, विद्यार्थी, माता भगिनी, चौफेर ज्यांची रात्रंदिवस काळजी करणारे वंदनीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे अतिशय जिवलग मित्र आणि कडवे समर्थक, आपल्या मतदारसंघाचे उद्याच्या विधानसभा निवडणुकीचे निरीक्षक आदरणीय विजयराव चौगुले साहेब, व्यासपीठावर असलेले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, समोर बसलेले सर्व माझे शिवसैनिक, शेतकरी बांधवांनो, तरुण सहकारी मित्र, आज एकाच वेळी आपले दोन कार्यक्रम लागले. हर्षदा लॉन्सवर नोकरदार मेळावा चालू आहे, तिकडं अनेक कार्यकर्ते गुंतलेले आहेत आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. आतापर्यंतच्या वक्त्यांनी त्यांच्या भावना तुमच्यासमोर व्यक्त केल्या. चौगुले साहेबांनी त्यांचे अतिशय राजकारणातील परिपक्व विचार असे तुम्हा आम्हा सर्वांना दिले. शेवटी मित्रांनो, आपण हा एक वसा घेतलेला आहे. आपल्याला मला कोणतीही राजकारणाची परंपरा नाही आणि तुम्हालाही कोणती परंपरा नाही. आपण सर्वजण साध्या शेतकऱ्याच्या कुटुंबातले, घरातले आहोत. अनेकांना राजकीय परंपरा आहे. अरे परंपरावाद हाच मुळात घातकी असतो, हा विकासाचा घात करत असतो. माझ्या घरात कोणतर आमदार होतं म्हणून मी आमदार होणार, ही कल्पनाच मुळात मला अजिबात मान्य नाही. मी हे झिडकारून देतो कल्पना. अशा कल्पना राजकारणात असता कामा नयेत असं माझं स्पष्ट मत आहे. सर्वसामान्य जनतेचं हित कशात आहे, आपल्या तालुक्याचा कोणत्या दिशेनं गेल्यानंतर आपण विकास करू शकतोय, आणि आज असलेली परिस्थिती बदलून उद्याचं समृद्ध भविष्य आपल्या जनतेला आपण कसं देऊ शकतो या विचारानं जाणारं नेतृत्व हेच खऱ्या अर्थानं नेतृत्व. मी या तालुक्याचं तुमचं नेतृत्व केलंय. मी माणसं जागी करून सोडली. जय पराजयाचा विचार जीवनात मी कधी केला नाही, परंतु पराभूत झालेल्या दुसऱ्या दिवशी मैदानात येऊन पुन्हा माणसं जागी करायला मी चालू केलं. जनसामान्यांचं जोपर्यंत मन आणि मत घट्ट होत नाही तोपर्यंत जगात कोणती चळवळ घडलेली नाही. ज्या क्रांत्या झाल्या जगात त्या सर्वसामान्य जनतेनं केलेल्या आहेत. राजघराण्यानं केलेली कोणतीही क्रांती मला इतिहासात वाचायला मिळालेली नाही. पण झोपडीत जन्माला आलेल्या अनेक व्यक्तींनी संपूर्ण जग बदलून टाकले. आणि आपण कोपटातली माणसं आज वेगवेगळ्या कारणानं आपण ही शेतीवाडी जरा मार्गी लागली, शेतीवाडीला पाणी मिळायला लागलं, खात्रीनं पीक करण्याचे आपल्याला आत्मविश्वास तयार झाला आणि यातून आपण थोडं थोडं हळूहळू आता समृद्धीकडे चाललो आहोत. माळवाद आपले आपल्याला सगळे आता काढून टाकायचे. कोणत्याही गावात गेले तर हजारानं बंगले दिसले पाहिजेत हे स्वप्न आता बघायला चालू करा आणि हे स्वप्न आपण पूर्ण करू शकतो एवढी खात्रीनं तुम्हाला. कुणाशी तर भांडण करण्यात आणि कुणाला तरी आडवं बोलायसाठी मला माझ्या आईबापाने जन्म दिलेला नाही. माझा जन्मच मुळात दिला झालेला आहे तो सर्वसामान्यांसाठी एक चळवळ उभा करण्यासाठी झालेला. मी महाराष्ट्रभर विद्यार्थ्यांची चळवळ उभा केली, महाराष्ट्रभर युवक काँग्रेसची युवकांची चळवळ उभा केली आणि तालुक्यात पाऊल टाकलं ते तालुक्याच्या प्रश्नासाठी टाकले. मला आमदार करा म्हणून कधी मी कटोरा पसरला नाही, पण मी तुम्हाला सांगत होतो, तुमच्या वाडवडिलांनाही मी सांगितलेलं आहे. जे 90 साली होते बरेच जण आज नाहीत या ठिकाणी, अनेक जण त्यात मला आशीर्वाद दिलेले, मला साथ दिलेली.
माझ्यासाठी खिशातलं 5-50 रुपये खर्च करणारे अनेक जण स्वर्गात गेले. दिवस दिवस माझ्याबरोबर फिरत असायचे. मिसाळ गुरुजी तर बसले. 90ला मी राजकारणात आल्यापासून आतापर्यंत दौऱ्यावर मी निघालो, गाडी आली का गुरुजी बसल्यानंतर रात्री पहाटे 3ला घराकडे जातो. अशी माणसं राबली, माणसाने कष्ट केले. NK Patil अशा हजारो माणसांनी की ज्यांनी ही चळवळ हातात घेतली. अनेकांना यात त्रास झाला. माझ्याशी बोललो म्हणून अनेकांच्या बदल्या झाल्या, अनेकांना गाठून मारहाण करण्यात आली, परंतु हा लढा थांबला नाही, ही चळवळ थांबली. आणि चौगुले साहेब मी आज समाधानी, आमदार तर ह्या जनतेनंच मला केलं, परंतु जे स्वप्न आपण पाहिलं होतं, आजही तुम्ही माझी कॅसेट काढून बघा, सागर पट्टाकडे ती कॅसेट आहे. तहसीलदार कार्यालयाच्या समोर टेबलावर उभा राहून मी केलेले एक भाषण आहे. त्या भाषणात या तालुक्याला कुठून कुठून कसं पाणी येतंय मी बोललो, ते सगळं पाणी मी आणलेलं आहे, त्यातलं एक थेंब पाणी मी राखलं नाही. मी माझ्या माय बाप जनतेला दिलेलं संपूर्ण वचन पूर्ण केलं. मी अडकलो होतो ते उजनीत अडकलो. आणि दादांना आता सांगितलं, साहेब मला दवाखान्यात बघायला, मी त्यातून एकच बोललो, फक्त तुमची सही राहिली साहेब, माझं काम होतं. 14 गावाचा प्रश्न निर्णायक मार्गी लागतोय. माझा दुष्काळी गाव आहे, रोजीरोटी करायसाठी मुंबईमध्ये ऊस तोडीला जाणारी माणसं आहेत. आम्ही दिवाळी आमच्या घरात करायची, सुगंधी तेलाचं उठणं आमच्या बहिणीला आमच्या अंगाला लावायचं, दोन दोन हांडं गरम पाणी घेऊन आम्ही आंघोळ्या करायचो. आणि ऊस तोडीला गेलेल्या आमच्या माणसाला पाणी तापवायला सुद्धा तिथं भांडं नाही, त्यांचे भाऊबीज नाही, त्यांना लाडू नाही, त्यांना काढू नाही. बाजरीच्या भाकरी मटकीची आमटी खायची. ट्रॅक्टरचा ट्रकचा हॉर्न वाजला का झोपेतनं उठायचं, कोयतं घेऊन पळायचं, मोळ्या उचलायच्या आणि ट्रक भरायची, ट्रॅक्टर भरायची.
हे जीवन माझ्या तालुक्यातल्या जनतेला जगावं लागले. ही जनता माझ्या डोळ्यासमोर 24 तास जात नाही. मी कुठेही असलो तरी ही जनता माझ्या डोळ्यासमोर, माझा तरुण माझ्या डोळ्यासमोर आहे. आज प्रश्न सोडवताना तरुणांचा प्रश्न थोडा माझा मागे राहिला. आता चौगुले साहेबांची माझी सविस्तर चर्चा झाली. पुढच्या आठवड्यातच सांगोल्याला मी MIDC जाहीर करतोय हे तुम्हाला मी शब्द देतो. आणि ते एकाच कोपऱ्याला करत नाही, 7 जिल्हा परिषद गटात 7 MIDC उभा राहतील. टाळी वाजवून. कोळ्याच्या माणसानं मौदाला नोकरीला नाही, कोळ्यातच नोकरी करायची. जवळ्या पोरानं जवळा गटात जवळ्यातच नोकरी करायची. सगळी व्यवस्था केली, पत्र तयार आहे, सामंत साहेबांची सही झाली. एक मीटिंग चौगुले साहेब मी लावतोय गेले गेले. कोणताच प्रश्न तालुक्याचा ठेवायचा नाही. मी साहेब एक वाक्य कायम माझ्या जनतेला सांगायचं, काय की सांगोल्याचं बारामती केले त्या दिवशी प्राण सोडून. ते काय बारामती करायचं माझं भांडण नाही, पण त्या चुलत पुतण्याने एवढा तालुक्याचा विकास केला आहे. आला का आम्ही महाराष्ट्रातला आहे, आम्ही मराठी माणसं आहे, आम्ही इकडे एका बाजूला जायचं वसईला मातीचं काम कराय खांदायला, आणि तुमचा 3 एकर रान असलेला बंगला 3च एकर रान आहे. माझा अनेक दोस्त आहे, लगा तुझं 3 एकरा सातबाऱ्या तुझा एवढा मोठा बंगला, माझ्या बापाचा सातबारा काढला तर सगळा म्हणून 275 एकर निघतो, लगा घर नाही राहाय आम्हाला. ही आपली अवस्था कशामुळे झाली? पाणी ही जीवन आहे, पाणी ही ताकद आहे. पाण्यात पैसा आहे, लक्ष्मी कुठून नांदती तर ती पाण्यात नांदती. पाणी आता आलेलं आहे, फक्त पिकवायला तुम्ही चालू करा. आता या वर्षात सर्वच्या सर्व गावं पाण्याखाली येणार आहेत, एकही गाव राहणार नाही. कामं चालू या महिन्यात होते. टेंभूचं टेंडर निघालेलं आहे, काम खरमाट्याला मिळालं आहे, काम चालू झालेलं आहे. म्हैसाळचं टेंडर आता निघतंय. उजनीचं टेंडर 29 ऑगस्टला फुटतंय, कुठल्या तर कॉन्ट्रॅक्टरला मिळेल आणि काम चालू होईल. निवडणुकीच्या आधी सगळी कामं सगळ्या नळ्या पटांगणात तुम्हाला दिसतील, एवढा शब्द मी या ठिकाणी देतो.
विरोधकाच्या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नका. आता दादानं विषय काढायला नको होता, काढला. बापूची किडनी गेली, लिव्हर गेलं, आतडं फुटलं, काय लगा हे पोटातलं सगळं गबाळ हातानं काढतो, तुम्हाला भेट देतो तरी 25 वर्ष अजून भरत नाही. असले हाड आहे, या हाडाया नादाला लागू नका. ज्यांना ऑपरेशन केलंय त्या डॉक्टरला फोन लावून देतो, अजून विचारा, ती एक जण येत आहे, लय पोलाद आहे. 250 कंस एका वेळी खाणारा माझा बाप होता, 16 पोळ्या खाणारी आई होती. बापाच्या रक्तांना आईच्या उदरातनं कलावतीचा मी जन्म घेतलाय. माझं वय मोजायच्या भानगडीत पडू नका. आबासाहेबांनी 94 पूर्ण केली, 95 पूर्ण केल्याशिवाय अजिबात जात नाही. काय तुम्ही काळजी करू नका, माझ्यावर सोडा तुम्ही, माझं शरीर माझ्यावर सोडा. मी ह्या शरीरात मालक आहे, तुम्ही का मालक व्हायला लागलाय माझ्या शरीरात? कुठं डोकू नका. माझं 7 ॲक्सिडेंट झाले. 7 ॲक्सिडेंट म्हणजे माझी मीच त्या गाडीतनं उठलोय, माझी मीच दुसऱ्या गाडीत बसलोय, माझी मी दवाखान्यात गेलोय, नीट होऊन कळायच्या आधी घरी बी आलो. जीवन हे हिमतीचं वर असतं. मला आज आनंद आहे, एक जिगरबाज सातारा जिल्ह्यातला माणूस, त्यांच्याविषयी मला कण ना कण माहिती. त्यांनी ज्याला मुलगा मानलं होतं त्याला मी मुलगा मानत होतो. सागरचा मानलेला भाऊ होता दत्ता घोडके. दत्ता घोडके यांच्याकडे कायम गेला का यांच्याकडे असायचा, आणि हिथं आला का नाना या बंगल्यावर मुक्कामाला 10-10 दिवस राहायचं. विषय निघाला सांगतो, पंढरपूर कॉलेजवर माझ्यावर हल्ला झाला. कारण मी नव्हतो, माझा एक दोस्त होता तालुक्यातला जायला, आणि माझ्या डोक्यातनं रक्त आलं. गावात बातमी गेली. त्यावेळी मला काही शहाजी बापू म्हणत नव्हते, उघड सांगतो, शाजा म्हणत होते. शाजा लागल्याच्या शाजाचं टकोरू फुटलं. अख्खी वडराची गल्ली सगळ्या बायका पळत सुटल्या होत्या कॉलेजवर, सगळ्या मास्तरांची गचोरी धरली होती, आमच्या पोराला का मारलं, कुणी मारलं. कॉलेज सगळं घाबरून गेलं. दुर्पा मावशी होती 7 फूट उंचीची, ज्यांनी मला मारलं ती पोरं झाली उचलून आपटायची खाली. या समाजाने माझ्यावर एवढं प्रेम केलं. कुणाच्याही घरात मटण असलं का मला निमंत्रण आलं, मी ह्यांच्या गल्लीच्या शेजारी राहतो आणि आम्हा दोघात एक अतूट नातं आहे. ते हनुमानाचे भक्त आहेत आणि मी बाळपणापासून हनुमानाचा भक्त आहे. आणि जे बजरंगबलीचा भक्त असतो त्याला आयुष्यात काहीच कमी पडत नसतं, एवढं तुम्ही जरा टाळी वाजवा. महाबली जय बजरंगबली आपल्या पाठीशी उभा आहे, आपली सगळी स्वप्न साकार होणार. आणि आज बजरंगबलीच्या रूपानच एकनाथजी शिंदे आपल्या पाठीशी उभा. बजरंगबलीचा अवतार असल्यासारखे खंबीर एक नेतृत्व, आणि हे नेतृत्व आपल्या पाठीशी, आपल्या तालुक्याच्या जनतेच्या पाठीशी उभा आहे. सांगोला तालुक्याच्या सुखदुःखाची त्यांचं मन हे जोडलेलं आहे आणि म्हणून तालुक्याचा प्रत्येक प्रश्न ते जिव्हाळ्यानं हाताळतायत, सोडवतायत, त्याचा निर्णय घेतायत. आज शहाजी पाटलाला तुम्ही आमदार करायचं नाही, तुम्ही आमदार करायचा आहे शिवसेनेला, तुम्ही आमदार करायचा आहे एकनाथजी शिंदे साहेबांची शक्ती वाढवणाऱ्या माणसाला तुम्ही आमदार करायचा आहे. हे नेतृत्व 2.5 वर्षात 2.25 वर्ष फक्त मिळालं. 2.25 वर्षात किती निर्णय घेतले तुम्ही निर्णय वाचू सुद्धा शकणार नाही, एवढे निर्णय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेले आहेत. असं नेतृत्व ह्या राज्याला मिळालं. सातारच्या डोंगरातल्या कपारीत जन्माला आलेलं आणि आनंद दिघे साहेबांच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाने नाला सोपारा ठाणे जंगल पाड सगळं पालथं घातलेलं हे नेतृत्व आहे. ह्या नेतृत्वाची ताकद वाढवण्यासाठी ह्या तालुक्यातल्या प्रत्येक माणसानं सगळी ताकद पणाला लावली पाहिजे आणि हा तालुका संपूर्ण शिवसेनामय झाला पाहिजे, हीच माझी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.